रामकृष्ण हरी मंडळी, आज निघालोय आम्ही एका प्रवासाला आणि माझ्यासोबत आहे माझी मैत्रीण रीना. जाऊ आम्ही जरा कुठे जातोय सांगत राहू रस्त्याने, मस्ती मजा आणि धमाल करत. ठीक आहे, चला तर मग सोबत चलताय. मस्त मजा करत एकदम छान वातावरण चाललंय आणि आरामात जातोय, स्पीड जास्त नाहीच आहे. आमच्या रीनाताई घाबरतायत मला वाटतं. आराम से जाएंगे भाई, आराम से. घाबरतेस का? हो. अच्छा, आरामात चाललोय आपण. माझी नजर रस्त्यावर आहे आणि स्पीड पण कमी आहे आमचं. तसं इलिगल आम्ही काही करत नाही, पण आज चाललंय थोडीशी धमाल, नाही का?
लक्षात आलंच असेल, आम्ही जामनेर नगरीमध्ये आलो आणि जामनेरमध्ये आल्याच्या नंतर हे जे दृश्य आहे ते अप्रतिम. वारकरी संप्रदायाचा प्रत्येकाचा अभिमान असणारं असं दृश्य आपल्याला जामनेरमध्ये बघायला मिळतं. टाळ आहेत, मृदुंग आहेत, त्या ठिकाणी तुळशी वृंदावन आहे आणि माऊलींचा जो टिक्का आहे तो सुद्धा त्या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतो. इतकं छान वाटतं.
आणि फिरत फिरत आम्ही जामनेर आलो. जामनेरला आल्यावर कसं वाटलं? गाडीवर घाबरलीस का?
थोडी.
थोडीशीच घाबरली, जास्त नाही घाबरली आता.
थोडीशी. नाही, जास्त नाही.
ती थोडीशीच घाबरते पण जास्त घाबरते. आणि मग आम्हाला आमची भेट झाली.
Hello.
Doctor Sujata Patil madam. थोडासा प्लॅन होता फिरायचा आणि सहज बघा कसं असतं ना, आम्ही जामनेरला पोहोचलो, मॅडम पण पोहोचल्या आणि इथे आमच्या मावशी पण आम्हाला भेटल्या. संभाजीनगरच्या आहेत, आमच्या मॅडमच्या सासूबाई आहेत. त्यांना भेटून खूप छान वाटलंय. आणि माऊ आमचा वर खेळायला गेला, त्यांच्या घरी आम्ही भेट दिली. छान वाटलं तुम्हाला भेटून.
हो का? मग कसं म्हणतात, नाते गोते कशासाठी असतात ते. मलाही बरं वाटलं बाई भेटली तर. छान वाटलं खरंच.
मग फिरत फिरत आम्ही आलेलो आहोत. म्हटलं काहीतरी शेवटी शेवटी स्वीट होऊन जाऊ देत. मग आता आम्ही घमंडी लस्सी पिणार आहोत. येत आहे प्यायला? गोड आहे का तिखट आहे?
तिखट थोडीशी. नंदेसोबत खाते ना.
नळन गोड आहे ना? आणि लस्सी
म्हणून जास्त गोड लागते जरा.
वा. आणि बाहेर आलो आणि काही खाल्लं नाही असं होतं का? मस्त आहे.
खरं तर रस प्यायचा होता आज. रसाची तहान लस्सीवर भागावी लागली.
मग लस्सी चांगली आहे ना रसापेक्षा.
पण रस आवडतो जास्त.
अशा प्रकारे हा सुंदर असा दिवस आम्ही घालवलेला आहे दोघांनी सोबत, तो पण माझ्या सुंदरी सोबत. आणि सुंदरच्या दिवसाची सुंदरशी शेवट.